चला तर आज मग आपण पाहणार आहोत शेवग्याच्या शेंगाची भाजी. गावाकडील पद्धतीने शेंगाची भाजी कशी बनवतात. तर मी पहिले शेवग्याच्या शेंगा धुवून स्वच्छ चिरून घेतल्या आहेत. तर ह्या अशा तुकडे करून घेतले आहेत त्याचे, जरा मोठ्या साईजमध्येच कट केले आहेत, कारण ते परत नंतर खाताना छोटे तुकडे केले तर खाताना प्रॉब्लेम होऊन जातो. तर मग मी असं मोठ्या आकारामध्येच काढले. आणि आता एक कांदा आपण याच्यामध्ये मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो मी कट करून घेतला आहे. तो पुढे सांगतेच तो कसा कांद्याचा उपयोग आपण कसा करणार आहोत. तर आपली भाजी ग्रेव्ही टाईप नसणार आहे, गावाकडील गावठी पद्धतीची आणि गावरान पद्धतीची भाजी असणार आहे शेवग्याच्या शेंगाची. गावाकडं कशी ही भाजी बनवली जाते की ज्याच्यामुळे त्या भाजीला छान चव आणि असं एक नॅचरल म्हणजे त्या शेंगाचाच एक आरक त्या भाजीमध्ये उतरला जातो आणि भाजी एकदम टेस्टी बनून जाते. तसं पण शेवग्याच्या शेंगाची भाजी किंवा वांग्याची भाजी अशा 2-3 भाज्या आहेत ज्या की बनवल्या ना तर काही काहींच्या हातून त्या एकदम मस्त बनल्या जातात. म्हणजे म्हणतो ना भाजी कमी पडते कधी कधी. तर आता ह्या शेंगा आपण मी ह्या शेंगाला तेल आणि जिरे टाकून ह्या थोड्याशा असं परतून घेणार आहे. वरतून त्याच्यावरती मीठ टाकणार आहे आणि ह्या थोड्याशा मी शिजवणार आहेत, ज्या की 100% पूर्ण नाही आपल्याला शिजवून घ्यायच्या, उगं थोड्या म्हणजे अर्ध्या अर्ध्या ह्याच्यामध्ये आपल्याला शिजवायच्या. 50% शेंग आपल्याला शिजवून घ्यायची आहे, पूर्ण नाही शिजवून घ्यायची, कारण नंतर भाजीमध्ये पण शिजणार. आणि हे जे तेल, मीठ, हे जिरे ह्याचा जे त्या भाजीमध्ये जे ते पाण्यामध्ये त्या शिजल्या जातात ना, तर एक हाच भाजीमध्ये आरक एकदम स्वादिष्ट ती भाजी बनून जाते. हा आरक उतरला जातो. आणि खरीच ट्रिक हीच आहे की शेंग पहिले तुम्ही इथून अशी शिजवून घ्यायची. घाई गडबडीत आपण नुसत्या पाण्यामध्ये केलं ना तर त्या काही व्यवस्थित होऊन जात नाहीत. हळद, जिरे, तेल आणि मीठ हे टाकून 2-3 मिनिट अशाच हलवत राहायचं आणि परतून घ्यायच्या त्या. आणि मग नंतर ना आपण ह्याच्यामध्ये एक ग्लास 1.5 ग्लास ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि त्याला मस्त 5-10 मिनिट शिजू द्यायचं. आणि नंतर ना मग हेच आपण पाणी पुढे कसं वापरायचं भाजीसाठी ते पण सांगते, हे नंतर ना मी तुम्हाला पुढे सांगते. तर ह्याच्यासाठी काही तीळ घेतले आहेत इथे मी, आणि लसूण आणि खोबरं जे की खिसलेलं आहे. आम्ही पोळ्याच्या नारळाचं जे देवासाठी खूप मोठे असे नारळ फोडले जात होते आणि त्याचं मग काय करायचं काय करायचं म्हणून मी ते खिसून स्वच्छ कपड्यावरती अंथरून स्वच्छ असे वाळून घेतलेले आणि भरणीमध्ये असे स्टोअर करून ठेवलेले. त्याच्यामुळे काय होतं, त्याचा वापर पण होतो आणि ते देवाचे असतात, मग आपण ते इकडे तिकडे टाकण्यापेक्षा आपण तो खाण्यात येतो, वाया पण जाणार नाही, त्याचा योग्य वापर. आणि इकडे पाहतोय शेंगदाणे, शेंगदाणे की जे की आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचं पण असंच आहे की ते कमी गॅसवर भाजले ना तर ते शेंगदाणे व्यवस्थित भाजले जातात. आणि आपल्याला ह्या भाजीसाठी शेंगदाण्याचं प्रमाण कमीच वापरायचं आहे, कारण आपण दुसरं मटेरियल वापरणार आहोत ना. तर हे शेंगदाणे कमी गॅसवर असे भाजून घेतले ना तर तो असा कडकडीत शेंगदाणा आणि एक कूट पण त्याचं एकदम छान बनतं. आणि फुल गॅसवर आपण शेंगदाणे भाजून घेतले तर त्याला फक्त डागण्या पडतात आणि तो व्यवस्थित शेंगदाणे भाजले जात नाहीत. त्यामुळे कमी गॅसवर तुम्ही शेंगदाणे भाजून घ्या कधी पण, शाबूच्या खिचडीसाठी पण. म्हणजे अशा ते पिठाळ जी म्हणतो ना आपण भाजीमध्ये, मग ते एक टेस्ट येत नाही. शेंगदाणे मेन भाजण्याची एक पद्धत, एक ट्रिक आहे जी की आपण व्यवस्थित भाजून घेतले पाहिजे. कधी पण असे एकदम गरम तव्यावरती पण नाही टाकले पाहिजे आणि कमी गॅसवर शेंगदाणे भाजून घ्यायचे. ह्याचं हे फार महत्त्वाची ट्रिक आहे बरं का, नाहीतर मग तुम्ही कधी पण भाजीला तरी न येण्याचं कारण तुम्ही जर कूट वापरत असाल ना तर ते शेंगदाणे व्यवस्थित भाजले नाही ना तर असं होऊन जातं कधी कधी, ते पांढरा कूट होतो, मग भाजी पण पांढऱ्यासारखी उठते, आकार तिचा कलर. आणि नंतर आपण कांदा भाजून घेणार आहोत. इकडे तव्यावरती तेल टाकून हा कांदा पण आपल्याला चांगल्या ब्राऊन कलर येईपर्यंत हा कांदा पण आपल्याला भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली भाजी ग्रेव्हीसारखी नाही करायची, आपल्याला गावाकडील पद्धतीसारखी करायची. म्हणून त्याच्यामध्ये कांद्याचं असा वास नाही आला पाहिजे आपल्याला भाजीमध्ये, की आपण कांद्याची भाजी खातोय असं नाही वाटलं पाहिजे. त्याच्यामुळे कांदा हा चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता हा कांदा भाजेपर्यंत मी बाकीचं साहित्य बारीक करून घेते. तर मी लसूण आणि खोबरं मी आता इथे एकत्र बारीक करून घेत आहे. आणि लसूण खोबरं बारीक करून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कारळं आणि हावरी हे पण दोन्ही मी सेपरेट सेपरेट बाजूला वेगळं बारीक केलं आहे. आणि हे कांदा आणि लसूण हे पण मी परत नंतर वेगळं बारीक करणार आहे. आता मी हे बारीक करून घेते. आणि इकडे बघा कारळाचं कूट आणि तिळाचं आणि लसूण खोबरं हे तिन्ही मी बारीक करून घेतले. आणि इकडं थोडीशी कोथिंबीर, लसूण आणि कांदा हे तिन्ही मिक्स मी आता हे थोडंसं पाणी घालून याच्यामध्ये बारीक करून घेत आहे, कारण कांदाच थोडाच आहे ना आणि त्याच्यामुळे तो कांदा व्यवस्थित बारीक नाही होणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यात थोडंसं पाणी टाकून मी बारीक करून घेतला आहे. इकडे बघू शकता शेंगा आपल्या अर्ध्या शिजलेल्या आहेत. तर आता इकडे मी कढईमध्ये आता एकदम आपण भाजीची तयारी करून त्या शेंगा मी काढून घेतलेल्या आहेत साईडला आणि तेलामध्ये थोडा कढीपत्ता टाकला आणि कमीच तेल वापरले मी इथे. लागलं तर नंतर आपण थोडंसं टाकू. आणि तसं पण भाजीला जास्त तेल वापरलं ना की ती तरीदार भाजी होते, पण ती खाण्यासाठी चांगली वाटत नाही. कुठंतरी आपण हॉटेलला जेवल्यासारखं फील येतं. तर आपण घरचं जेवतोय म्हटल्यानंतर आपण घरच्याच पद्धतीने भाज्या बनवल्यात ना, आपण काहीतरी चांगलं खाल्लं पाहिजे आणि कमी ह्याच्यामध्ये लसूण, खोबरं, तीळ ह्या गोष्टी तर चांगल्याच आहेत शरीरासाठी पण. आणि शेंगदाण्याचा वापर आपण कमी केलेला आहे. तीळ, कारळं, कांदा हेच आपण याच्या भाजीमध्ये थोडं जास्ती वापरणार आहोत. आणि इकडे मी थोडंसं तेल मला कमी वाटलं म्हणून मी टाकलं आहे, कारण आणखीन तिखट पण आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे, मग ते तेल थोडं जरा कमीच होतं. आणि सुरुवातीला पण मी शेंग शिजवताना पण कमीच तेल वापरलं होतं. आता इकडे पाहणार आहोत आपण कोथिंबीर. मी कोथिंबीर कट करून घेतलेली होती, ती ह्याच्यामध्ये टाकून घेतली आहे आता. आणि आता मसाले दाखवते मी, जो की घरीच बनवलेला काळा मसाला आणि लाल चटणी आणि घरकुल आणि एवढंच मी ह्या भाजीसाठी वापरणार आहे. जास्त खूप असे झणझणीत मसाले नाही वापरायचे, कारण आपल्याला गावाकडीलच भाजी बनवायची ना, मग असे मसाले थोड्या वेळ आपण परतून घेणार आहोत. आणि नंतर ना याच्यामध्ये जे आपण शेंग शिजवून घेतली होती ना, ती याच्यामध्ये टाकायची आहे. कारण आपल्याला आता कांदा वगैरे ह्याच्यात परतून नाही घ्यायचा, कारण कांदा आपण ऑलरेडी तो डार्कमध्ये ह्याच्यामध्ये भाजला होता, त्याच्यामुळे त्याचा वास येणार नाही आहे. नाहीतर कधी अर्धवट असा कांदा आपण परतलेला असेल आणि ग्रेव्हीसारखं भाजून घेतला तर तो तेलामध्ये खूप वेळ परतून घ्यायचा, म्हणजे त्याचा वास येणार नाही. पण इथं मी त्याची आवश्यकता लागली नाही, तर मी आता कांदा पण टाकून घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आता थोडंसं कारळाचं आणि थोडंसं तिळाचं आणि शेंगदाण्याचं हे थोडं थोडं मी कूट इथं वापरलं आहे. तुम्ही बघू शकता भाजीला कलर पण छान आला आहे आणि ही भाजी एवढी टेस्टी बनते ना की त्या शेंगाचं ते शिजलेलं जे आरक असतो ना, ते त्या भाजीमध्ये असं हिचा सुगंध सुटला आहे ना त्या वाफेमधून एवढा, ते सांगायचीच गरज नाही आहे की आज कुठली भाजी केली आहे म्हणून, कारण तिच्या वासावरूनच समजत आहे की आज शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवली आहे. तर अशीच भाजीची रेसिपी तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही कधी करून पहा.
अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजी तुम्ही करून पहा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.